घर भाड्याचं जरी असलं तरी सोडताना वाईट तर वाटतंच. ज्या घरात कित्येक वर्ष राहिलो, जे घर स्वतःच्या नसताना स्वतःच्या घरासारखं सजवलं, प्रत्येक कोपरा न कोपरा कसा सजवावा यावर सगळ्यांनी मिळून विचार केला. प्रत्येक सणाला दरवाजावर फुलांचं तोरण बांधलं. घर आपलं नसलं तरी आपल्यासारखं ठेवण्यात कुठं कमी नाही पडलो. आणि लोक बोलतात की भिंतींनाही कान असतात, पण त्या बोलतात कधी माहिती आहे? तर घर सोडताना त्या बोलतात. राहताना घर भाड्याचं आहे हे मध्ये आधी जाणीव होते, पण आपण एक दिवस घर नक्की घेऊ याची उमेदही भेटते. सकाळी किरणं कुठपर्यंत घरात येतात, कुठल्या कोपऱ्यात मुंग्या होतात, थंड हवा फॅन नसताना कुठे लागते आणि दरवाजा थोडा ओढावा तेव्हाच कडी लागते, हे सगळं नकळत माहिती होतं. आणि घर सोडताना डोळ्यात थोडं तरी पाणी येतं. घर सजवण्याची, घर स्वतःचं घेण्याची किंमत कदाचित त्या लोकांना जास्त माहिती असेल ज्यांनी कित्येक वेळेस आठवणी साठवून भाड्याचं घर सोडलेलं असेल. <laughs>